रक्षाबंधनानिमित्त केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी पुणे इथं बहिणीसोबत रक्षाबंधन साजरं केलं. भावा बहिणीच्या नात्याला एक भावनिक किनार असते असं सांगत लहानपणापासून जशी उत्सुकता रक्षाबंधनासाठी असायची तशीच आजही आहे, अशी भावना मोहोळ यांनी या निमित्तानं व्यक्त केली.
खूप पवित्र सण आहे. भाऊ बहिणीच्या नात्याला एक भावनिक किनार असते आणि आपली ती परंपरा आहे की हा सण आपण खूप भावनेनं, आत्मीयतेनं साजरा करतो. तसंच आहे आणि मंत्री असो अथवा नसो, शेवटी नात्यामध्ये काही त्याच्यामध्ये कमी येत नाही. त्यामुळे दरवर्षी सारखा सण आहे, दरवर्षी सारखीच आमची बहीण आली आहे, राखी बांधली आहे. नेहमी तशी उत्सुकता असायची लहानपणापासून की यावेळेस कसली राखी आणतीये ती बघायची उत्सुकता असायची, चांगली आणतीये, आपल्याला आवडणारी आणतीये. तसं आजही बघितलं कसली राखी आणली ती.